नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी 502 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पांढरकवडा या ठिकाणी 314 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6750 रुपये क्विंटल, जात आहे AKH4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 98 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6865 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव म्हणजे या ठिकाणी 123 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7103 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6951 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी 767 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी 4500 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7020 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6875 रुपये क्विंटल, जात आहे लोकल.